नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लग्नाच्या मिरवणुकीत नोटांची माळ चोरून पळणाऱ्या चोराला वराने दुचाकीवरून पाठलाग करून धरला. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. ही घटना उत्तर प्रदेशातील मिरतमध्ये घडली असून लग्नाच्या मिरवणुकीत नोटांची माळ चोरून पळणाऱ्या चोराला चित्रपटासारख्या स्टाईलमध्ये पाठलाग करून वराने पकडले. परंपरेनुसार वर घोड्यावरून येत असताना ही चोरी झाली. हा प्रकार राष्ट्रीय महामार्गावर घडला. त्यानंतर लग्न सोहळा बाजूला ठेवून वर चोराच्या मागे लागला. या व्हिडिओमध्ये राखाडी रंगाचा सूट आणि लाल रंगाची पगडी घातलेला वर दिसत आहे. मिनी ट्रक चालकाने वराच्या गळ्यातील नोटांच्या माळेतून नोटा हिसकावल्या. त्यानंतर वराने काहीही न पाहता लग्नाच्या कपड्यातच तिथे असलेल्या दुचाकीवरून ट्रक चालकाचा पाठलाग केला. जवळ पोहोचल्यावर वर दुचाकीवरून उतरला आणि मिनी ट्रकमध्ये चढण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. काही वेळातच तो ट्रकमध्ये चढला आणि ट्रक थांबवला. त्यानंतर वराने जबरदस्तीने चालकाला ट्रकमधून बाहेर काढले आणि त्याला मारहाण केली. दुचाकी चालवणारा आणि इतर दोन जणही मारहाणीत सामील झाले. ट्रक चालवत असताना चुकून नोटांची माळ आपल्या हातात आली, मी चोरी केली नाही असं चालकाने सांगितले. त्यांनी आपल्याला सोडून द्यावे अशी विनवणी केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असला तरी या घटनेबाबत कोणीही पोलिसात तक्रार दाखल केलेली नाही.